उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबत खबरदारी घेण्याच्या सूचना महसूल मंत्रालयाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं जारी केल्या. या सूचनांमध्ये वर्गखोल्या थंड ठेवण्यापासून ते मुलांना ताक, सरबत किंवा ORS देण्याचा समावेश आहे. तसेच शाळेच्या वेळा सकाळच्या सत्रात बदलण्याचा आणि दुपारी खेळाचे तास रद्द करण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. या सूचनांचे शिक्षकांनी स्वागत केले असले तरी या अंमलबजावणीसाठी कोणताही निधी दिला गेलेला नाही. आधीच जिल्हा परिषदेच्या शाळांना वेळेवर पुरेसा निधी मिळत नाही. त्यात आता ताक, सरबत, ORS यांसाठी पैसे खर्च करणं ही मुख्याध्यापकांसाठी डोकेदुखी ठरतीये. योजनेची कल्पना चांगली असली तरी त्याची अंमलबजावणी आर्थिक आधाराशिवाय होऊ शकत नाही. उन्हाच्या तीव्रतेपासून विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी थंड पेय देण्याची सूचना करण्यात आली, परंतु बाजारात या वस्तूंचे दर वाढलेत. सरकारनं दिलेला आदेश पालन करण्यासाठी शाळांना स्वतःच्या निधीतून किंवा स्थानिक सहकार्यानं खर्च करावा लागतोय. पण सध्याच्या आर्थिक तंगीच्या स्थितीत हे शक्य नसल्यानं पोरांना पेय द्या ही सूचना शाब्दिकच राहण्याची शक्यता आहे.